नमस्कार मित्रांनो, agrikatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण महिला व बाल विकास विभागाच्या वेबसाईटवर व्हिजिट केले असता नोटीस बोर्ड या सेक्शनमध्ये शेवटला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महिला व बाल विकास विभागातील विभागीय परीक्षेचा वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक डाटा एंट्री ऑपरेटर या पदाचे जे निकाल आहेत ते लावण्याबाबत प्रसिद्धीपत्रक आलेले आहे. या ठिकाणी क्लिक करून आपण हे बघू शकता. तर मित्रांनो, दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. महिला व बालविकास विभागातील वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक डाटा एंट्री ऑपरेटर या पदाच्या विभागीय परीक्षेच्या अनुषंगाने मर्यादित विभागीय परीक्षा या सत्तावीस पाच दोन हजार तेवीस ते एकोणतीस पाच दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये या परीक्षा झालेल्या होत्या. तर यापैकी हे सर्व पदे आहेत यांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले होते. तर यावरून मित्रांनो निकाल प्रसिद्ध केलेला आहे, तर तो निकाल आपल्याला खालील पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ही परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये झालेली होती आणि या वरील सर्व पदांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले होते, ते निकाल लावण्यात आलेले आहे. ही पी डी एफ आपल्याला agrikatta telegram चॅनलवर देखील मिळणार आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी agrikatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.